बघा, एक हौद एका नळाने 6 तासात भरतो तर दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा होतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर तो रिकामा हौद किती तासात भरेल असा प्रश्न आहे. नळ टाकी या घटकावर आधारित. मित्रांनो, बारीक लक्ष द्या, बऱ्याच वेळा हे गणित करून झालं. अंशामध्ये कार्यक्षमतेचा गुणाकार आणि छेदामध्ये काय हो सर, कार्यक्षमतेची वजाबाकी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, भरणे म्हणजे अधिक करणे आणि रिकामा करणे यासाठी हे चिन्ह लक्षात घ्या, अधिक इथं वजा, भरणे म्हणजे अधिक करणे आणि रिकामा करणे म्हणजे वजा करणे. ओके, आता बारीक लक्ष द्या, दोन नळ आहेत, एक नळ हौद 6 तासात भरतो तर दुसरा नळ भरलेला हौद 8 तासात रिकामा करतो. यांची ही कार्यक्षमता अंशामध्ये गुणिला स्वरूपात मांडली सर. छेदामध्ये एक सूत्र तुम्हाला नेहमी पाहावयास मिळत असेल, ए गुणिला बी आणि भागीला, कुठं ए अधिक बी कुठं बी वजा ए, अशा पद्धतीची मांडणी तुम्हाला दिसते. मग इथं कार्यक्षमतेची वजाबाकी का, तर इथं भरण्यासाठी अधिक आणि रिकामा करणे यासाठी वजा चिन्ह आहे. यांचा मित्रांनो गुणाकार करावा लागतो, अधिक गुणिला वजा ही गणितीय क्रिया आम्हाला माहीत आहे, अधिक गुणिला वजा वजा उत्तर येते. ओके, म्हणून इथं कार्यक्षमतेची वजाबाकी. प्रश्न जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले असा विचारला असल्यामुळे इथं कार्यक्षमतेची वजाबाकी. आता वजाबाकी करत असताना काय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, म्हणजे इथं काय येणार हो, इथं येणार या सूत्रामध्ये हे बी वजा ए येणार. ओके, ही काही अशा पद्धतीची सूत्र वेगवेगळी, बरोबर आहे का? तर्क अनुमान पद्धतीचा अवलंब करून कोणतं सूत्र, बरोबर आहे का? जसं की मॅकॅनिकल कोणता पान्हा लावायचा चतुराईने स्वतःच्या डोक्याने ठरवतो, तत्पराईने या प्रत्येक घटकावरील गणित सोडवण्यासाठी सुद्धा हीच पद्धत तज्ज्ञ व्यक्तीनं वापरली पाहिजे. अनुमान आणि तर्काचा वापर करा, हुशार व्हा. अंशामधली ही पदं लेकरांनो अशीच, छेदामधली ही वजाबाकी 2. आता बघा बेचूक 8 आणि 6 आणि 4 उरले यांचा गुणाकार 24 तास. हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं. ओके.